वादळी वारा आणि पावसामुळे महागाव तालुक्यात त्रेचाळीस जनावरांचा मृत्यू.
वादळी वारा आणि पावसामुळे महागाव तालुक्यातील धारकाणामधील चरण्यासाठी गेलेल्या त्रेचाळीस जनावरांचा आकस्मिक मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अचानक आलेल्या वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेकांच्या घरावरील पत्रे उडाले असून झाडे कोलमडून पडली आहेत.
महागाव तालुक्यातील धारकाणामधील गुराखी गावातील जनावरे लोअरपूस प्रकल्पाच्या कडेला चारण्यासाठी घेऊन गेला असता पाण्याच्या प्रवाहामुळे त्रेचाळीस जनावरांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यावेळी आमदार किसनराव वानखेडे, उपविभागीय अधिकारी उमरखेड, तहसीलदार महागाव, पशुवैद्यकीय अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, सरपंच यांनी भेट देऊन घटनेची पाहणी करून पंचनामा करण्यात आला. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.